सुजय विखे संगमनेरमधून थोरातांच्या विरोधात विधानसभा लढवणार मला आता वेळ आहे शेजारी कुठे संधी मिळाली तर विधानसभा लढविण्याचा माझा प्रयत्न असणार आहे ज्या तालुक्यात उमेदवारीबाबत समन्वय होणार नसेल अशा मतदारसंघात माझ्या नावावर एकमत झाल्यास मी निश्चित निवडणूक लढविण्यास तयार आहे श्रीरामपूर राखीव असल्याने संगमनेर आणि राहुरी हाच माझ्यासमोर पर्याय असल्याचे सूचक वक्तव्य माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केले डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना शिर्डी विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या दौऱ्याबाबत काही गोष्टी स्पष्ट केल्या या मतदारसंघातून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेच निवडणूक लढविणार असून आमच्या कुटुंबाच्या दृष्टीने सुद्धा सर्वोतोपरी तेच आहेत त्यामुळे मी शिर्डीमधून निवडणूक लढवेल ही चर्चा निष्फळ आहे लोकतांत्रिक प्रक्रियेत सर्वांनाच उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे भारतीय जनता पक्षाचे वैशिष्ट्य हेच आहे पक्षाकडे सामान्य कार्यकर्ता उमेदवारी मागू शकतो नगर दक्षिणमध्ये आमदार राम शिंदे यांच्यासह अनेक जण इच्छुक होते त्याच पद्धतीने विधानसभेला कोणी उमेदवारीबाबत इच्छा व्यक्त केली असेल तर यात गैर काही नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली विधानसभा निवडणूक लढविण्याच्या प्रश्नावर बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले उत्तर भागामध्ये श्रीरामपूर मतदारसंघ हा राखीव आहे कोपरगावचे राजकारण खूप क्लिष्ट आहे त्यामुळे राहुरी आणि संगमनेर हेच पर्याय माझ्यासमोर आहेत कारण याही तालुक्यात अनेक जण इच्छुक आहेत त्यांच्यात एकमत झाले नाही आणि माझ्या नावावर एकमत होत असेल तर आपण तयार आहोत माझं काम फक्त अर्ज करण्याचे आहे पक्षाने आदेश दिला तर त्यानुसार आपण पुढे निर्णय घेणार असल्याचे सूचक वक्तव्य त्यांनी केले साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की शेवटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय घेईल पक्षाच्या संधी देईल आमच्या ना दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबात सर्वोपरी आहेत सर्वप्रथम तेच असणार आता राहिला मुद्दा माझा मी बरेपैकी आता मला वेळ आहे तर शेजारी कोण आजूबाजूला पुढे काही संधी सापडली तर आपण निश्चित भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती फक्त एका व्यक्ती पुरत मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये असताना तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक आम्हाला इकडे श्रीरामपूर आहे राखीव आहे तर इकडे शिवेला रावडी आहे तिकडे आहे गोपाळगावला अगोदर एवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण दंगपेक्षा जिजा जिजा कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय मी कोणाला लागत नाही स्वतःला पण आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की तुम्ही जर पाहिली ब्रेश तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की के तुमचं समजून होत असेल आणि मी तुम्हाला शेवटी आता मी सुशिक्षित या माझं काम अर्ज आहे मी अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा ना जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला समजून जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं आता राहुलीमध्ये खडिले साहेब आमचे जवळ आहेत मग तिथं सत्यजित कदमने देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमात असतो मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूची पुढे मतदार संघा जिथं समजा असा वाद झाला किंवा सत्यजित कदम की कलेलीच आहे आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं शेजारी संबंधांमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा पूर्ण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला कि वो समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष तसं म्हणत कसं करू आता जगली बी तर यापैकी प्रायोरिटीचा फटका बसला विधानसभेला मला असं वाटतं की बरीचशी चर्चा ही आ, मीडिया समोर होत नाही चर्चा बंद करण्यात आज निर्भीड सडीतोड व जनतेच्या हिताचे राजयोग न्यूज चॅनल बातमी तीच जी जनहिताची संपादक संदीप दातखिळे अकोले अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या राजयोग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा व खाली दिलेल्या कमेंट बॉक्स बॉक्समध्ये कमेंट करा